सो आम्ही इथे मस्तपैकी तयार झालेलो आहे. तर तळेगावचा dipotsav आम्ही बघायला चाललो आहे. आज किती तारीख आहे? 5. तर व्हिडिओ मे बी लेट येईल. तर 5 तारखेला आज तळेगावामध्ये डोळसनाथ मंदिरात dipotsav साजरी करण्यात येणार आहे. तर शेअर करणार मी तुमच्यासोबत कशा पद्धतीच्या तेथे सजावट वगैरे असणार आणि किती दिवे लावले असणार. मागच्या वर्षी नाही, 2 वर्षापूर्वी पण मी एक व्हिडिओ टाकला होता, छान प्रतिसाद होता तळेगावकरांकडनं. होप सो या व्हिडिओला पण तुम्ही अशीच साथ द्याल. तर भेटत आपण डायरेक्टली डोळसनाथ मंदिरात.
नेहमीसारख्याच थीम्स म्हणजेच अर्थात दिवे लावायच्या आणि रांगोळ्या काढायच्या, हे सेम थीम आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील बघितली होती. खरं तर यावेळेचा dipotsav मला थोडासा डलच वाटलेला, कारण का तर तुम्ही ते कंपॅरिझन नक्कीच करू शकता. मी 2 वर्षापूर्वी व्हिडिओ टाकला होता दीपोत्सवचा आणि आत्ता टाकतीये 2 वर्षानंतर. तर तुम्ही कंपॅरिझन करू शकता की कशा पद्धतीने मागे झालं होतं आणि यावेळी कसं होत आहे. तर रांगोळी मात्र छान काढलेली होती. दिवे तो मी बहुतेक थोडं लेट गेलेले असावे, त्यामुळे भरपूर दिवे असे विझलेले होते. पण रांगोळी ना एकदम उत्तम प्रकारची काढली होती. दिव्याच्या सजावटीसाठी सुद्धा त्यांनी छान स्टँड्स वगैरे असे ठेवले होते. अगदी फुलांनी गायांची प्रतिमा देखील भारीच वाटत होती. इतकं फोटोजेनिक लोकेशन हे वाटत होतं. तर खूप सुंदर एकदम फ्रेश फ्लावर्सपासनं हे बनवले होते. आतनं मंदिर मात्र खूपच छान सजवलं गेलं होतं. अगदी फ्रेश फ्लावर्सने एकदम छान असा सुगंध तेथे येत होता. लोकांची जास्त वर्दळ न बघता, म्हणजे अर्थात मी लेट गेले असावी त्यामुळे जास्त काही गर्दी नव्हते येथे. तर स्टँड पण इतके सुंदर सुंदर काय सांगू, रांगोळ्या मात्र अप्रतिम काढलेल्या. तर यावेळची थीम होती आपली जे काही तळेगावातले सगळे असे मंदिर आहे जे प्रख्यात वगैरे आहे, तर ती थीम त्यांनी ठेवली होती. तर आता व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, याच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या एन्जॉय करा. आणि नवीन चॅनलवरती आले असेल like, share and don't forget to subscribe. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला माझ्या चॅनलला नक्की प्रतिसाद द्याल ही आशा करते. तळेगावकरांनी तर नक्कीच मला सपोर्ट केला पाहिजे, कारण आपले भरपूर असे तळेगावचे व्हिडिओ हे काढून झालेले आहेत आणि अजून देखील काढणार. आता थोड्याशा काही कंडिशन्स आहेत. कंडिशन्स म्हणण्याऐवजी एक छोटंसं बाळ आहे, त्यामुळे प्रायोरिटी तिला द्यावे लागते. सो होप सो तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत असाल.
तर नक्की प्रतिक्रिया कळवा, कसा वाटला, काय वाटला आणि आणखीन कशावरती व्हिडिओ बनवावा अशी इच्छा तुम्ही इथे कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. लवकरात लवकर आपण त्यावरती ॲक्शन घेऊन नवीन व्हिडिओ करण्याचा आपण ट्राय करूयात. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एन्जॉय.